राजा रावण दहन प्रथा बंद करा, बिरसा फायटर्स. रावण दहन करणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल करण्याची मागणी. येत्या विजयादशमीला म्हणजेच दसऱ्याला राजा रावण दहन करू नका. गोंड समाजातील महात्मा रावण दहन प्रथा बंद करा व रावण दहन करणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत I P C धारा एकशे त्रेपन्न अ, दोनशे पंच्याण्णव, दोनशे पंच्याण्णव अ आणि दोनशे अठ्ठ्याण्णव अनुच्छेदनुसार कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी नंदुरबार व पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, शहादा तालुका संघटक राजू ठाकरे, नंदुरबार शहराध्यक्ष रणजित ठाकरे, योगेश चव्हाण, महेंद्र नाईक, गोविंद पाडवी, आकाश तिरसे आदी आदिवासी कार्यकर्ते उपस्थित होते. न्यायप्रिय महात्मा राजा रावण हा आदिवासी समुदायाचा महानायक परमपूजनीय आहे. हजारो वर्षांपासून आदिवासी समुदाय त्यांची पूजा करतात. त्यांना महानायक, शूरवीर योद्धा, महाज्ञानी, शक्तिशाली व शंभूचा पुजारी मानतात. आजही महात्मा रावणाची पूजा मेघनाथमध्ये करतात. तामिळनाडूमध्ये राजा रावणाचे तीनशे बावन्न मंदिरे आहेत. सर्वात मोठी मूर्ती मध्य प्रदेशात मंदसौर येथे अंदाजे पंधरा मीटर उंचीची आहे. छत्तीसगड, मध्य प्रदेश, झारखंड आणि महाराष्ट्रातही अमरावती जिल्ह्यातील मेळघाटासह सर्वत्र राजा रावणाची पूजा केली जाते. अशा या महान राजाला काही मनुवादी षडयंत्रकारी व्यवस्थेने बदनाम करण्याचा कोणताही कसूर ठेवलेला नाही. खलनायक म्हणून प्रसिद्ध केले आहे. रावण हे आदिम संस्कृतीचे श्रद्धास्थान व दैवत आहे. एकोणीसशे तीस पासून महात्मा रावणला मनुवादी यांनी जाळायला सुरुवात केली होती. मनुवादी लोकांनी राजा रावणला अपमानित उपरोधिक नावाने राक्षस संबोधून जाळायला सुरुवात केली. त्यामुळे आदिवासी समाजाच्या धार्मिक भावना दुखवल्या जातात व येणाऱ्या पिढीमध्येही संताप निर्माण होणे व पेटवून देण्याची भावना कायम रुजून राहते. समाजामध्ये शांती, सुरक्षा, भाईचारा, समता, न्याय व बंधुता कायम ठेवण्यासाठी प्रत्येकाच्या धार्मिक भावना व देवदेवतांचा आदर्श महामानवांना वंदन करण्याचा, सन्मान करण्याचा संविधानाचा अधिकार पंचवीसनुसार प्रत्येक व्यक्तीस आहे व स्वातंत्र्य आहे. या प्रथेमध्ये समाजाच्या भावना दुखवल्या जातात, म्हणून रावण दहन प्रथा बंद करण्यात यावी. कोणत्याही प्रकारची परवानगी देण्यात येऊ नये. तरी दसऱ्याच्या दिवशी रावण दहन करण्याचा प्रयत्न केला गेला तर बिरसा फायटर्स या सामाजिक संघटनेकडून तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करण्यात येईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे.
गोंड समाजाचे महात्मा राजा रावण दहन करू नका आणि जो कोणी राजा रावण दहन करेल त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत I P C कलम एकशे त्रेपन्न, कलम दोनशे पंच्याण्णव, दोनशे पंच्याण्णव व दोनशे अठ्ठ्याण्णव अन्वये त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करा, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे.
राजा रावण हा न्यायप्रिय राजा होता, शूरवीर होता, दानवीर होता, सेनापती होता, शिवशंकरचा तो पुजारी होता, अनेक सर्वगुण संपन्न असा हा राजा होता. भारतामध्ये अनेक भागामध्ये आदिवासी समुदायामार्फत राजा रावणाची पूजा केली जाते. छत्तीसगड असो, झारखंड असो, तामिळनाडू असो आणि महाराष्ट्रामध्ये अमरावतीमधील मेळघाटमध्ये काही आदिवासी बांधव राजा रावणाची दरवर्षी पूजा करत असतात. तामिळनाडूमध्ये आमच्या राजा रावणाची तीनशे बावन्न मंदिरे आहेत. मध्य प्रदेशमध्ये मंदसौर येथे सर्वात मोठी राजा रावणाची मूर्ती आहे. मेघनाथमध्ये सुद्धा राजा रावणाची पूजा केली जातात. आणि एकंदरीत आपण देशामध्ये जर बघितलं तर राजा रावणाला मानणारा आणि पूजणारा आदिवासी समुदाय मोठ्या प्रमाणात आहे. ज्या पद्धतीने हिंदू धर्मामध्ये रामाची पूजा केली जातात, रामाला पूजनीय मानलं जातं, आदर्श मानलं जातं, त्याच पद्धतीने आदिवासी समुदायामध्ये राजा रावणाला आदर्श मानला जातो, श्रद्धास्थान मानलं जातं. म्हणून राजा रावण दहनाची ही जी कुप्रथा सुरू आहे ती बंद करावी. काही मनुवादी षडयंत्रकारी लोकांनी आमच्या या न्यायप्रिय राजाला नायक असताना खलनायक म्हणून संबोधलं, राक्षस म्हणून संबोधलं आणि एकोणीसशे तीसपासून राजा रावणाची जी दहन प्रथा आहे ती सुरू झाली आणि तेव्हापासून अजूनही काही भागामध्ये ही प्रथा सुरू आहे. म्हणून ही कुप्रथा तात्काळ बंद करावी आणि जो कोणी ही प्रथा करेल किंवा राजा दहन करेल, राजा रावण दहन करेल त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी अशी आमची संघटनेची मागणी आहे. अन्यथा आम्ही या विरोधामध्ये तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत. जे कोण दहन करतील, राजा रावण दहन करतील त्यांचा आम्ही.